बघा मित्रांनो, आज एम पी एस सी दोन हजार चोवीसला समाज कल्याणला विचारलेला हा सुंदर क्वेश्चन आहे. याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. काय म्हणले, एका टोपलीत काही फळे आहेत, त्यापैकी आठ सोडून सर्व केळी आहेत, बारा सोडून सर्व सफरचंद आहेत आणि सोळा सोडून सर्व संत्री आहेत. तर त्यात सफरचंदची संख्या विचारले हा क्वेश्चन आहे. या क्वेश्चनला करण्याचा स्मार्ट अप्रोच काय होती, बेसिकनं तर सर्वांना येते, ट्रिक काय बघा. अगोदर करायचं, किती टाईपचे फळे आहेत बाळ, तीन टाईपचे फळे आहेत. हा या एकूण फळ्यांची बेरीज करून टाका. आठ आणि बारा किती राजानो, वीस, वीस आणि सोळा किती राजानो, छत्तीस. एकूण माझ्या फळे किती राजानो, प्रश्नामध्ये जेवढे दिले त्यांची बेरीज केलं. किती प्रकारचे फळे आहेत, तीन. तर जेवढ्या प्रकारचे फळे आहेत त्याच्यामधून एक न वजा केलं, हा या ना, म्हणजे छत्तीस भागिले दोन, छत्तीस भागिले दोन म्हणजे किती राजानो, टोटल त्या टोपलीत किती राजानो, अठरा फळे आहेत. किती राजानो, अठरा. हा या ना. आता आपल्याला विचारले कोणत्या प्रकारचे सफरचंद आहे, सफरचंद विचारले तर आता सिंपल जे विचारले ते बारा सोडून सर्व सफरचंद आहेत, म्हणजे अठरा मधून बारा वजा केलं तर आन्सर किती आलं राजानो, सहा. म्हणजे त्या टोपलीत किती सफरचंद राजानो, सहा. आन्सर नंबर सेकंड मारलं. या क्वेश्चनला या ट्रिकनं जायचं होतं, पेपरमध्ये हीच स्मार्ट अप्रोच होती. आशा करतो हा जर क्वेश्चन जर आवडला असेल, सेम एमपीएससी ला विचारलेलं एस टी I ला क्वेश्चन हा तुम्हाला ट्राय करायचा आहे, हा क्वेश्चन करून दाखवा. ठीक आहे, समजलं? हा क्वेश्चन जर आला तर माझी ट्रिक समजली म्हणून समजा, नाहीतर बेसिकनं मी तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर या बॅच आहे तर तुम्हाला हे बॅच जॉईन करू शकता. ही एक बॅच आहे, ही एमपीएससी ची खास बॅच आहे, या बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, ओके.